vicky कौशलचा Chhaava हा सिनेमा चौदा फेब्रुवारी रोजी सगळीकडे प्रदर्शित झाला. विकीने साकारलेली छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. एकीकडे या सिनेमाचं भरभरून कौतुक होतंय, मात्र दुसरीकडे अभिनेत्री स्वरा भास्करने केलेलं वादग्रस्त विधान सध्या चर्चेत आहे. चित्रपटातील एका सीनमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा मुघलांकडून छळ होताना दाखवण्यात आलाय. यावर प्रेक्षकांच्या खूप भावनिक प्रतिक्रिया येत आहेत. हा सीन पाहताना लोकांचे अश्रू थांबत नाहीयेत. मात्र या सिनेमाविषयी स्वरा भास्करने तिच्या सोशल मीडियावर लिहिलंय की असा समाज जो अराजकता आणि सुव्यवस्थेच्या अभावाने ग्रस्त आहे, भयानक मृत्यूनंतर बुलडोझरने मृतदेह उचलले गेले, अशा परिस्थितीत त्या गोष्टीवर चिंता व्यक्त न करता पाचशे वर्षांपूर्वी हिंदूंवर झालेल्या काल्पनिक अत्याचारांवर जास्त संताप व्यक्त करतोय. हा समाज मनाने आणि आत्म्याने मेलाय, असं स्वराने पोस्टमध्ये म्हटलंय. तर एकाने तिच्या या पोस्टवर रिप्लाय करत लिहिलंय की स्वरा, या ट्विटचा पुनर्विचार कर. मी दिल्ली विद्यापीठातील इतिहासाची विद्यार्थिनी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यापूर्वी औरंगजेबाने त्यांच्यावर केलेल्या अत्याचाराबाबत काहीही काल्पनिक नाहीये. कृपया आमच्या इतिहासाचा खेळ करू नको. तर अनेकांनी स्वराच्या या विधानाचा निषेध केलाय. अशा शब्दात अनेकांनी स्वरावरील संताप व्यक्त केलाय. दरम्यान सिनेमाचं सगळीकडूनच कौतुक करण्यात येत आहे. सिनेमात विकीसोबत रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्यासुद्धा मुख्य भूमिका आहेत. रश्मिकाने महाराणी येसुबाईंची तर अक्षय खन्नाने औरंगजेबाची भूमिका साकारली आहे. स्वराने केलेल्या या वक्तव्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.